Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील ठाकरे गटाचे पदाधिकारी बाळा कोकणे यांच्या घराबाहेर उभ्या असणाऱ्या गाडीवर अज्ञातांनी रात्री हल्ला केला. यापूर्वीही अशाच पद्धतीने बाळा कोकणे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. दरम्यान हा हल्ला राजकीय वैमनस्यातून झाला की अन्य कारणावरून झाला या दिशेने पोलिसांचे तपासचक्र सुरू झाले आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की शिवसेना उबाठा गटाचे मध्य नाशिक विधानसभा अध्यक्ष बाळा कोकणे हे पंचवटीतील हनुमान नगर परिसरात राहत आहेत. रात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास बाळा दराडे यांनी आपल्या इमारतीच्या पार्किंगमध्ये पार्किंग केलेल्या चारचाकी वाहनावर अज्ञात समाजकंटकांनी भला मोठा दगड टाकून वाहनाचं नुकसान करत दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान बाळा कोकणे सकाळी दूध घेण्यासाठी बाहेर आले असता त्यांना सदरील प्रकार दिसला. त्यानंतर त्यांनी सोसायटीतील रहिवाशांना याबाबतची माहिती देत असताना रात्रीच्या सुमारास आवाज आल्याचे काहींनी सांगितले. त्यानंतर बाळा कोकणे यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. बाळा कोकणे यांच्यावर यापूर्वीही असा जीवघेणा हल्ला केला होता. उबाठा गटाचे पदाधिकारी कोकणे यांच्या गाडीवर हल्ला करणारे कोण आहेत, त्यांचा उद्देश काय आहे, राजकीय वैमनस्यातून किंवा अन्य कारणावरून हा हल्ला झाला आहे का, असे एक ना अनेक प्रश्न या घटनेनंतर उपस्थित होत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.